आरोग्य विभागात नोकरी लावण्याचं आमिष दाखवून तीन लाख पस्तीस हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी तिरवडे इथल्या लहू श्रीपती कांबळे याच्या विरोधात भुदरगड पोलिसात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयात हजर केलं असता त्याला पंधरा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. याबाबतची फिर्याद मडिलगे बुद्रुक इथल्या सारिका अमृत लोकरे यांनी दिली आहे. भुदरगड तालुक्यातील तिरवडे इथल्या लहू श्रीपती कांबळे यानं आरोग्य विभागात नोकरी लावण्याचं आमिष दाखवून तीन लाख पस्तीस हजार रुपयांची फसवणूक केल्याचं निदर्शनास आलंय. याबाबतची फिर्याद मडिलगे बुद्रुक इथल्या सारिका अमृत लोकरे यांनी दिली आहे. लोकरे यांच्या मुलाला नोकरी लावण्यासाठी लहू कांबळे यानं पैसे घेतले आहेत. त्यापैकी दोन लाख पस्तीस हजार रुपये ऑनलाईन पद्धतीनं तर रोख एक लाख रुपये घेतले आहेत. मुलाला नोकरी कधी लावणार असं विचारलं असता कांबळे याच्याकडून लोकरे यांना जातीवाचक शिवीगाळ केल्याचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली जात होती. संबंधिताकडून फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर लोकरे यांनी भुदरगड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानंतर पोलिसांनी लहू कांबळे याला अटक करून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं आरोपीला पंधरा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. लहू कांबळे हा खासगी पोलीस बॉईज संघटनेचा पदाधिकारी असून त्याची राजकीय pudhari आणि पोलिसांसोबत उठबस असायची.